नमस्कार भावांना बहिणींना माझ्या. दमलू बघा म्हणून बसलोय आता.
जोंधळं काढून नाही म्हणचाल बोलूनच दमली ती.
हा बोलून नाही जोंधळ काढून शिना उन्हाची ताप पडली आता.
आल्यापासून झटका असा मारला, अहो पाच सुद्धा फिकी पडली, इतकं गुंगवलं.
<laughs>
झटका मारला ते बेल काढतच गेलं बघा.
आता म्हटलं जरा थोडं पाणी पियावं आणि पिपरण लय मोठी आहे राव ही बघा.
जोंधळ गार वाटतंय.
आणि असे पाच पिपरणी आपली आहेत या आणि गार सावली, पण टुंबरच लागली नाही ती.
एक वाढवून सांगितलं का चार, एक आणि ते तीन, चारच झाली.
चार जायते वे. आणि टुंबर लागली, टुंबर पण जरा अजून पिकली नाही ती.
पिकून खाली गळली की का?
आज सगळे पाखरांनी खाऊन टाकली.
पाखरं लय खाते ती टिंबर.
हा टुंबर आहे ती, टुंबर
पहिलं मी टिंबरुली खायचो.
टुंबर म्हणजे उंबराचा भाव टुंबर.
होय अगो बाय, ही कुठं माहित आहे मला, आता माहिती झालं.
हा
दादा
मला तर कुठं माहित होत.
हो, सावली चांगली आहे की.
सावली कशी आहे का?
सावलीला बसल्यावर झोप लागते, ह्याला काय करायचं?
<laughs> आता जुंधळ्याला पुन्हा भिडायचं अजून.
काय नाही करायचं, पोटात भर घालायचं आणि पुन्हा झोपायचं.
मग परत उठून काय करायचं, घरच गाठावं लागेल मग.
<laughs>
कशाला रासार भीतच झोपा, कोण नाहीच राहिले तिथं.
आता घराकडे जायचं नाही दादा,
आणि आपल्या चित्रबाला कोण आहे मग?
जित्राबाला म्हणाय सुटून खावा तुमचं तुम्ही.
ह्याच जाग्याला मुक्काम करायचा,
आणि धारा
दारा फिरत्या डेरीवाला येऊन म्हणायचं काढून.
<laughs> ती कशी येऊन नेतेली काढून, तुम्ही वाडा नाही तर.
ह्याच जाग्याला मुक्काम करायचा.
आणि लांड आल्यावर काय करायचं?
लांडगा आपल्याला नेत नाही,
लांडगा आपल्याला बघून पळून गेला पाहिजे.
मग झाडावर चढून बसायचं वर शेंड्यात.
<laughs> वर बसायचं काय मग?
हां,
वर बसायचं खाली उडी टाकायची.
काय कर, चढा येतंय का झाडावर पण?
येतंय ते काय, ते लुळुंबे आहे ते का नाही, ती येलता रगत धरायचं आणि चढायचं त्याच्यावरूनच वर.
हा अहो तुम्हाला येईल, दादाला येतंय चढायला?
होय होय, मला येतं चढायला
येतंय
दादा तर
बाबळीवर
मला बी येत या.
शिवर.
पिपरणीवर.
येतंय का?
होय होय, मी घेतो की वाढून
मलाच तेवढं येत नाही बघा.
मग लांडगं कोणाला नेणार?
खालनं.
मला <laughs> मी काय करणार माहित आहे?
हा, मग खालीच बसायचं.
मी काय करणार माहित आहे तुम्हाला?
काय
मी तुमच्या पायाला धरून वाढणार.
पायाला तर ओढल्यावर मग कसं व्हायचं?
माझा हात लांबता येतं ना.
पायाला जर वळला तर ही खेळ मारतील पायाला ह्यांच्या.
कोण? होय.
हा मग जसं चिपळीला हात लावून तसं डायरेक्ट खेळ हातात जाणार.
<laughs> तर मित्रांनो बघा, झालं हसून खेळून शिना काम पण झालेलं कळत नाही. बसलोय जरा, उन्हाळी ताप पडली म्हणल्यावर पाणी हे प्या म्हणली, विस बसा म्हणल्यावर मग बसलोय बघा सगळीजण आम्ही.
चार सकट सोय आहे माहित.
इथं जार आणून ठेवलाय.
आणि आता थोडं काढलं की ह्या रानातला आटाणी भाग पूर्ण होतो.
हा थोडं काढलं की
आता ना चारानाच भाऊजीचा होतो या.
मग राहिला आटाणी.
काय उईचं कोरभर तुकडं झालं, किती सव्वा कोर झालं असं म्हणा की मला नाही कळत. आठाना चाराना बाराना.
आतापर्यंत एक एकर उपसून झालंय बघा हे.
हा असलं असलं कळतंय बघा.
हा ह्यांना कळलं बघा, एकर झालं उपसून.
आता ह्यात एक अजून राहिले 10 गुंठ. तेवढं 10 गुंठ घेतलं म्हणजे एकराची चिरुटी ह्याकडे त्याकडेला 1.25 एकराच्या आसपास ही रान रिकाम झालं.
हा सकाळपासून केलं.
तवा झालं निसत.
हा
तुमचं रान एवढं रान असेल की तर आपण काढला कोपरा
नाही जास्त आहे.
जास्त आहे.
हा.
आपल्याला एक एकर आहे दादा.
एक एकर पण आपण अर्धाच एकर पिकवतो.
एक एकर आहे, अर्धा एकर आहे, पण ह्याला उजवत त्यात पीक येत या.
हा तेवढं आहे. ते रान त्यात आहे पाणी हाय.
किती उत्पन्न काढताय तुम्ही त्यात?
होय दादा, ह्याला जर पाणी असतं तर ही किती मोठं आलं असतं.
हे डोके पुढे गेला.
आणि
पुढं गेलं असतं ते असतं, पण त्याला लुंग काय लागलं असतं
लुंगा लय मोठं लागलं असतं.
उत्पन्न निघाली असती ना पाणी.
आणि ज्वारी काय झाली असती मग.
मोत्यावनी दान पडलं असतं घ्यावं.
आणि मग खायचं आपल्याला कळलं नसतं.
खायचं कळलं नसतं.
मुलूकभर महाग असेल तेव्हा आपल्या शेतात धान्य नसतंय आणि स्वस्त असतंय तेव्हा ढिगाराच्या ढिगार लागत्यात.
तेवढं आहे बरं का. तसंच आहे मग.
काय करावं, आपलं नशीबच फुटक.
कोण
शेतकऱ्याचं जीवनच असलं राब राब राबायचं आणि हात मोकळं घेऊन कोरड बोंबलत बसायचं.
मग तसलंच.
दादा हात मोकळं घेऊन येत नाही तर बाकी हात दोन्ही बांधून आले का नाही तर.
कुठं बांधले ते रिकामं जायचं.
<laughs>
बांधून येऊन चालून कुठे तरी ठेस लागली मी हायच तोंडा सबचल पसरायचं.
मग काय तर.
रान असून पण उपयोग नाही, रानाला पाणी असल्याशिवाय शेती नाही बघा.
पण रानला एक नंबर आहे, दगड नाही धोंडा नाही, घरापासलं रान दगड इचू इचू गायला आलो.
रान चांगलं आहे बरं का,
नाही रान लय एक नंबर आहे रान ह्यांचं.
याला फक्त पाणी पाहिजे बघा.
आता बघा कुणाच्या बोरला होलाला हिरीला पाणी असलं तर त्या झाडून.
पाणी मग
नाही पैका पाणी नाही मागत मी, पाणी मागती पाणी.
पण पाणी कसं दाढून द्यायचं?
काय तर ना
तिकडून ढकलून लावायचं, इकडून बाद घालून अडवते मी.
काय करते, आमच्याकडे जे नळ आलाय ती टर्न हाणून इकडे घेऊया आपण.
हा टर्न हा ना टिरिंग फिरवा त्याची.
त्याची टेरिंग फिरल का आपल्याला? आपल्याला फिरवू देतील का?
आता तुम्ही फिरवला फिरवू दे ना तुम्ही.
काय फिरवू द्यायला इथे आहो आपल्याला गरीबाला.
पण उतारातला नळ
तेवढा आहे
गरीबासाठी कोण आहे ना मग?
तुम्ही चढाव कसा आणणार?
गरीबाचा वाणी नाही कोण.
कोण नाही गरीबाला, कोण आहे का सांगा?
का जेवला का खाल्ला का म्हणून गरीबाला इसरत नाही. ती मोठी हाटीला जेवते तरी त्याला म्हणते ती हाय बाय खाना खाया क्या म्हणते ती.
कोण सुद्धा नाही. आव एक एक होय
आणि आपल्याला हात आणलं का म्हणून बी कोणी इसरना ती.
आपल्याला आपलं गरीब
उपाशी राहिला तर राब बोंबलत बस म्हणते ती.
आपल्याला विचारणारच कोण नाही व.
असला आपल्याला विचारणार कोण नाही, कोण विचारायचं आपल्याला?
तुझं पिकलं का जळलं म्हणणार आहे का कोण?
झाला तोटा तुझा झाला, हाताला कराना मारून गप बसायचं.
गप बसायचं काय तर.
त्याच्या
काय गप्प बसत का माणूस?
कोण माणूस आपण हाय की जीव आपला तर धडपड करतोयच की.
ज्या दिवशी माणसाचा आयुष्याचा शेवटचा श्वास असेल तोपर्यंत माणूस थांबत नाही.
श्वास ज्यावेळेस संपल त्यावेळेस माणूस संपल.
लढतोय लढतोय आणि देव म्हणतोय लढ लढ आणि मारे एकदा डाबऱ्यात दुसरी ते उचलायला असंच असतंय.
दुसरी दुसरी येते तीच घेऊन.
आज चालत चालत भांडायचं आहे, परत गुडघ्यावर आला तरी बी भांडायचंच आहे, आणि झोपला तरी बी भांडायचंच आहे,
आणखी जाताना
जाताना बी बडबड करूनच जायचं आहे.
जातानाही पुन्हा भांडायचं आहे, शिवतानाही पुन्हा भांडायचं आहे.
सगळीकडे भांडणच आहे. हा
जीवन म्हणल्या भांडण, खुशी, दुःख सगळं असणारच आहे.
तंडण सगळं सगळं असणार आहे हो.
त्याशिवाय तर जीवनाला रंग आहे का?
जीवनाला रंगच नाही त्याशिवाय.
सगळं पाहिजे, ऊन वारा पाऊस सगळं पाहिजे.
आता बघा नुसतं ऊन,
आणि ऊन वारा पाऊस असल्याशिवाय पण जगण्याला किंमत नाही.
नुसतं ऊन असलेलं स्वस्त आहे का आपल्याला?
नाही नाही
नुसता पाऊस असलेलं तर स्वस्त आहे, गारठा असलेलं स्वस्त आहे.
नाही, सगळं लागतंय.
बघा गारठा जास्त पडलं की गहू आणि हरभरा चांगला येतो या,
हा.
ज्वारी बिघडते,
येतोय का नाही? आणि काय बिघडतंय? ज्वारी बिघडते.
ज्वारी.
मग कसं आता हे चढ उतार राहत्यातच ना.
प्रत्येक पिकाला प्रत्येक ऋतूची गरज आहे.
हा, तसं माणसाला पण सगळं लागतंय या.
हा, त्याशिवाय येत नाही. हा.
पण आता पिकं आपण पहिल्या ऋतून करतोय, पण ऋतूच बदलले, त्याला काय करायचं?
आता
ते ऋतू ना आता कसं बदललंय कुणाला निसर्ग बदलला.
आता आता माणसं बदलली हो.
उन्हाळ्यात पावसाळा चालू झाला, पावसाळ्यात हिवाळा चालू झाला आणि हिवाळा पाक उन्हाळ्यात गेला.
उन्हाळ्यात
माणसं बी तशी पावसाळ्यागत करायला लागले, त्यामुळं निसर्गाचं बी काय खरं राहिलं नाही.
माणसं खरी राहिली नाही ती, त्यामुळं
हा. पहिल्यासारखी माणसं आहेत का परमानिक?
पहिली कशी करायची,
आताची माणसं ह्या बोटावर त्या बोटावर चुना लावते ती लगेच, चालत बोलत अजून.
चुना लावते ती, ते लावते ती. आणि कधी मोठा होतोय मी,
हा, दुसऱ्याचा नेहमी वाईट विचार करते ती, असं म्हणत नाही ती.
एखादा वर चालला तर त्याचा पाय धरून खाली वाढते ती, ये
खाली वाढते ते
हा,
माझ्या लेवलला बस म्हणते, तू कशाला वर चाललाय?
पहिली लोक म्हणायची होतोय ना मोठा, चला होऊ द्या, त्याच्या माग आपण हो.
आपण हो, असं होती पहिले.
आता नाही तसं परत.
ती जरा मोठा व्हायला लागला, हा मोठा व्हायला लागलाय ती, पण त्याच्या मागचं कष्ट बघत नाही ती, त्याच्या मागची मेहनत बघत नाही ती. ती रात ना दिवसा कष्ट करतय.
ती मोठा झालेला तेवढा डोळ्यात खुपतोय त्यांच्या लगेच.
मोठा झाला की मग नुसतं मोठा झाला, पण त्याच्या मागं त्याचं लेकरा बाळाचं कष्ट किती आहे, त्याचं कष्ट किती आहे ती दिसत नाही त्यांना.
बघा आज ताय आले म्हणून आम्ही आज दुपारचा आलोय बघा, नाही तर मी सकाळचं पहाटेचं येतो ज्वारी काढायला.
आज भाऊजी आमचं सकाळचं मसर हिंडवून, शर्ट हिंडवून
मी सकाळपारी मसरा हिंडवून शिरड हिंडवून गाठली वाघरात आणि आलो इकडं.
आणि बाटूक नेऊन दोन पिंडकी टाकलंय, ताईला तिथं टाकाय सांगितलंय. आता
आणि आता पिपर या सावलीला बसायला मिळालं बघा उन्हाचं.
उन्हाचं काय
आता बसली पण उठू वाटणार राव.
मग हे उपसायचं कसं?
अजून वाट बघतील बघ, उपसायचं वाट बघतील,
गुंगी आल्यागत झाली.
चला चला पटकन उठा चला.
चला चला परत आम्हाला पण जायचं आहे 3 वाजता, कारण की गुरायती जाऊन वैरण आणायची.
उठावं लागतं नाही तर काय आहे.
नेला असतं बिचुंड बांधून, पण आता
अहो जाताना 2-4 कळव पण घेऊन जावा
वय टकुऱ्यावर माझ्या बिंडा बांधून ठेवते
टकुरीवर गाडी आहे
ना ना उद्या डमडमन न्या भरून, तुम्हाला काय जेवढं जास्त तेवढं काय 4-5 दिवस खाते ते खाते, मग ढीग भर आहे.
आणि ह्यांच्या टकुऱ्यावर डिंबा नेते बिंडा. म्हणलं ही लय मोठं झालं व दादा, म्हणलं एवढं बस
पडेल लुंग लुंग बघून न्या न्या की तुम्हाला नको म्हणतोय कोण. कसं आहे, जेवढं
जवळ असतं म्हणजे नेलं असतं.
जवळ असत.
दिल दान करेल तेवढं नेहमीच चांगलं असतं, आपल्याला जास्त मिळतं. कंजूसपणा करून काय मिळत नाही.
ज्वारी झाली असती, ज्वारी दिली असती याला, ज्वारीच नाही आता कुठे.
तर आहेच की. <laughs> लुंग लुंग
लुंग लुंग कापून दे.
न्या जा.
न्या कोंबड्या पुरतं.
लुंग लुंग कापून न्या.
कुरडा खायला तरी नाही आपला.
आमच्यात बी बघायला गेलं दोन कोंबड्या आहेत आणि नेऊन तर काय करतात.
खायला खायला चार पाच पाच
ती पण सारखं मागं लागले तर कापून खातो कापून खातो, मीच खाऊ दे नाही बघा कोंबड्या.
कोंबड्या. आमच्या बी तसलंच बाबाय मध्ये बोक्यानंच आमच्या कापून खाल्ले.
काय करायचं लय अवघड आहे.
अग बोक्या नेल्या म्हणून तर मला खायला मिळाले.
त्यातली एक झाली खुडूक बघा बसवली 21-22 अंड्यावर आता.
आता मला देता काय का ते खुडूक असली तर?
हा होय देते गे.
अहो आमच्याकडे कोण देतच नाही ते. हे विचार का मुडकं घालतोय.
<laughs> ती म्हणते आता उरक उरक चल जायचं आहे 3 वाजतेल्या. तर चला मित्रांनो बघूया आता.
उरका उरका आता थोडं राहिले, आता शेवटचा पट्टा पाडून मोकळं व्हायचं.
बर बर चला मग बाय.
चला बाय.